नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2100 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 2235 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 661 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,420 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी 245 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,210 रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 45 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 3162 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 10,725 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 603 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,200 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.